पुढची एक महत्त्वाची बातमी बघूया. नवाब मलिक यांना दिलासा देण्यास हायकोर्टानं नकार दिलेला आहे. राज्यसभा मतदानासाठीच्या याचिकेत आगामी विधान परिषदेत मतदानाची मागणी होऊ शकत नाही असं हायकोर्टानं म्हटलेलं आहे. त्यामुळं नवाब मलिक यांना आता नव्यानं याचिका दाखल करण्याचे निर्देश दिले गेले आहेत. नव्यानं जर याचिका दाखल करायची असेल तर मलिक यांना पुन्हा एकदा आधी मुंबई सत्र न्यायालयात दाद मागावी लागेल आणि त्यानंतर त्यांना हायकोर्टात याचिका दाखल करता येऊ शकेल आणि यात काही दिवसांचा अवधी जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे नवाब मलिक यांना हा हायकोर्टाचा दणका असल्याचं आता बोललं जात आहे. याच संदर्भातली अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. अजित मांढरे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या. अजित, नवाब मलिक यांच्या अडचणींमध्ये वाढ करणारीच ही बातमी असं म्हणावं लागेल, काय सांगता येईल याबद्दल? अजित यांच्यापर्यंत आपला आवाज जात नाहीये, कदाचित आपण त्यांना पुन्हा एकदा संपर्क करण्याचा प्रयत्न करूया. मात्र नवाब मलिक यांना हायकोर्टानं दणका दिलेला आहे. राज्यसभा मतदानासाठीच्या याचिकेत आगामी विधान परिषदेत मतदानाची मागणी करता येऊ शकणार नाही असं हायकोर्टानं आता म्हटलेलं आहे. अजित आपले प्रतिनिधी पुन्हा एकदा आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अजित, नवाब मलिक यांच्या अडचणींमध्ये वाढ करणारीच ही बातमी असं म्हणावं लागेल.
नक्कीच हायकोर्टाने स्पष्टपणे म्हटलेलं आहे की राज्यसभेच्या मतदानासाठी याचिकेमध्ये आगामी आगामी विधान परिषदेत मतदानाची मागणी होऊ शकत नाही. मग जर तुम्हाला आधीच मागणी तुमची टाळलेली आहे मतदानाकरता, मग तुम्ही दुसरी मागणी कशी काय करताय असं सांगून न्यायालयाने त्यांचा जो अर्ज आहे तो जाणून घेण्यास नकार दिलेला आहे. अर्थात त्यांना दुसऱ्या न्यायालयामध्ये जाऊन त्या ठिकाणी त्यांची त्यांचं म्हणणं जे आहे ते मांडण्याची मुभा आहे. त्यामुळे आता नवाब मलिक जे आहेत ते कोणत्या कोर्टात जातील आणि कुठे दाद मागतील हे देखील पाहावं लागेल.
अजित, नेमका या सगळ्यामध्ये किती दिवसांचा अवधी जाऊ शकतो आणि नवाब मलिक यांना विधान परिषदेमध्ये मतदान करण्यासाठी पुन्हा एकदा अर्ज करायला नेमके किती दिवस लागू शकतात, याबद्दलची काही माहिती?
अजिंक्य, तांत्रिक मुद्दा असा आहे, राज्यसभेच्या निवडणुकीकरता मतदानाकरता अनिल देशमुख आणि नवाब मलिक या दोघांनी परवानगी मागितली होती. ज्या न्यायालयामध्ये, ज्या मुंबई सत्र न्यायालयातील विशेष ईडी न्यायालयामध्ये त्यांचा खटला सुरू आहे, या न्यायालयाने त्यांना मतदानाकरता परवानगी नाकारली होती.
हां
तोच मुद्दा घेत हायकोर्टाने देखील त्यांना परवानगी नाकारली होती. आता पुन्हा तीच तांत्रिक अडचण निर्माण आहे की त्यांना आधी मुंबई सत्र न्यायालयातील ईडी न्यायालयामध्ये अर्ज करावा लागेल, तिथल्या न्यायालयाने त्यांना परवानगी दिली किंवा नाही दिली तर त्या हायकोर्टात येऊ शकतील.
हां हां
ही तांत्रिक अडचण जी आहे ती तांत्रिक अडचण त्यांना पूर्ण करावी लागेल आणि त्यानंतरच त्यांचा मार्ग मोकळा होईल. पण ज्या पद्धतीनं राज्यसभा निवडणुकीत मतदानाकरता त्यांना मुंबई उच्च न्यायालय असेल किंवा मुंबई सत्र न्यायालय असेल, दोघांनीही नकार दिला होता. तेच पाहता विधान परिषद देखील, विधान परिषदेच्या मतदानाच्या वेळी देखील तिथे परवानगी अर्ज करणार आहेत, त्यात देखील तीच परिस्थिती होऊ शकेल असं.
बिलकुल, म्हणजे नवाब मलिक यांच्या अडचणींमध्ये वाढच होते की काय एकंदरीत असंच दिसतंय. अजित, धन्यवाद आपण ही जी सविस्तर माहिती दिली त्याबद्दल.